नमस्कार, मी deepak pavsule, maharashtra लाइव्ह मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिवसभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा घेऊया सविस्तर आढावा. raj thackeray आपल्याला फोन करू शकतो, आपण आता भेटू शकतो, असं वक्तव्य uddhav thackeray यांनी सामनाच्या महामुलाखतीच्या दुसऱ्या भागात केलं. आम्ही दोघे भाऊ एकत्र आल्यानं कुणाला काही प्रॉब्लेम असणाऱ्यांनी त्यांच्या पोटदुख्या सांभाळाव्यात, असं uddhav thackeray म्हणाले. तर आम्ही एकत्र आल्यानं इतर भाषिकांना सुद्धा आनंद झाला. एकत्र येण्यातली पॉझिटिव्ह बाजू मी बघतो, योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ, असं त्यांनी स्पष्ट केलं.
मी तुम्हाला एक थेट प्रश्न विचारतो की या सगळ्या घडामोडीमध्ये मुंबईच्या मराठी माणसाच्या लढ्याच्या संदर्भात आणि येणाऱ्या महापालिकेसंदर्भात सुद्धा raj thackeray यांच्याशी तुमची थेट चर्चा होणार आहे का?
पण माझं तेच म्हणणं आहे की थेट चर्चा केली काय अडचण काय कोणाला?
हा, काहीच अडचण नाही. हा प्रश्न विचारला जातोय.
हो, पण मी आत्ता फोन उचलून त्याला फोन करू शकतो, तो मला करू शकतो, आम्ही आत्ता भेटू शकतो. काय अडचण काय? अडचण काय? म्हणजे बाकीची लोक एकमेकाला चोरून मारून भेटतात, आम्ही चोरून मारून भेटणाऱ्यातले नाही आहेत. मगाशी जो तुम्ही मुलाखतीच्या सुरुवातीला बोललो ना की ठाकरे ब्रँड, आम्ही चोरून मारून काय करत नाही, भेटायचं तर उघड भेटू, काय अडचण काय कोणाला आणि आम्हाला तरी.